सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग तास सदैव पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने मीरा मधील मोर्चा हा कुठल्या पक्षाचा नसून मराठी अजेंडासाठी मोर्चा होय मात्र सत्ताधारी पक्षाने मराठी माणसाचे उच्चाटन करायचा डाव मांडला आहे असा आरोप खासदार अरविंद सावंत यांनी केला आहे पहाटे तीन साडेतीन वाजता कार्यकर्त्यांना अटक केली म्हणजे ही तर आणीबाणी आहे अशी टीका खासदार अरविंद सावंत यांनी सरकारवर केली आहे मला वाटतं कुठल्या पक्षाचा मोर्चा नाही जसं त्यांनी सांगितलं होतं कुठलाही झेंडा नाही मराठी अजेंडा त्या मराठी अजेंड्यानंतर एखादी घटना घडती घडली ती सुद्धा त्यांच्या समोरच्या माणसाच्या आरेरावीमुळे घडते न पेक्षा घडली नसती पण ती घडल्यानंतर ज्या पद्धतीनं मराठी माणसाचं उच्चाटनच करायचं जो काही सत्ताधारी पक्षानं डाव मांडलाय कारण काल खासदार निशिकांत धुळेंचं वाक्य तुम्ही पाहिलं असेल रात्री तीन साडेतीन वाजता कार्यकर्त्यांना का घर जाऊन अटक करता इथे आणीबाणी जाईना कसली संविधानाची हत्या देऊन साजरा केला बरं का भारतीय जनता पार्टी रोज संविधानाची हत्या करते रोज हे अतिशय जबाबदारी रोज हत्या करते एकच महाराष्ट्रातील जनतेसाठीच विचारतो गेल्या तीन वर्षात महाराष्ट्रात एकही नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषदेची निवडणूक झाली नाही संविधानाचं सन्मान की संविधानाची हत्या की संविधानाचा अवमान एवढं एकच जरी लक्षात घेतलं तर कळेल लोकशाहीच्या मुळावर येणारी लोक आहे त्यांना वेगळं म्हणजे उदाहरणार्थ पहलगाम पेलगाम कसं विसरवायचं हा त्यांचा मूळ अजेंडा असतो अजेंडा काय की तुम्ही पहलगाम म्हणून बाहेर या पहलगामचे मारेगाडी मिळत नाही का ही लाज वाटली पाहिजे पुलवामा तेच आहे ते ना अजूनही पुलवामा कुठे आहे आणि तुम्ही आपल्या माध्यमातनं सातत्यानं या अशा बातम्या दिवसभर दाखवत राहणार का तर त्याच्यातून सुद्धा त्यांना एक नॅरेटिव्ह सेट करायचं आहे हिंदी मराठी महाराष्ट्रानं हिंदीला कधी विरोध नाही केला बरं का महाराष्ट्रात कधीही तू हिंदू बोलतोय हिंदी बोलतोय पण कोणी कोणाला मारलं नाही महाराष्ट्रात आणि मुंबई राजधानीत हिंदी सिनेमाची सगळी बॉलिवूड ज्याला म्हणतात ते तिथं आहे ते संपन्न झालं प्रगत झालं मुंबईत महाराष्ट्रात महाराष्ट्रातल्या कुठल्याही गाव खेड्यात त्या माणसाने पण कोणाला मारलं नाही मग कशासाठी करताय डांबोपिटा तुम्हाला सगळ्यांना एक आठवण करून देतो सुशांत सिंग नावाच्या एका कलावंतांना आत्महत्या केली कलावंत होता त्याची आत्महत्या झाली पोलिसांच्या चौकशी निवडणुकीत कमळ लावून भारतीय जनता पार्टीने प्रचार सुशांतचा फोटो लावून केला तुम्ही नाही भूलेंगे काय संबंध तो सांगा विधानसभेच्या निवडणुकीत सुशांत सिंगची आत्महत्या आणि बिहारच्या निवडणुकीत तुम्ही नाही बुलाय कळत नाही का आपल्याला अजूनही आता स्वतः तेच चालू आहे ते सगळं बिहारच्या निवडणुकीसाठी सुरू आहे आणि मग तिथे त्याच पोलरायझेशन ज्याला म्हणतो ध्रुवीकरण कसं करावं त्याचा हा सगळा त्यांचा कट कपटकारस्थानी लोकांची टीम आहे त्यांच्याकडे ते नावाविषयी कळत नाही बरं का तुम्ही समाज माध्यमांवर जा सोशल मीडिया त्याच्यावर बापच नसतो त्यांचा घाणेला ठिकाणी सतत चालू असत पोलिंग पैसे देऊन टोलिंग साठी बसवलेली ड्रीम आहे महाराष्ट्र विकला जातो असं त्यांना वाटत कारण तुम्ही काय म्हणाला हेच तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणतोय ना महाराष्ट्रात उद्योग गेले तुम्ही काय म्हणाला तुमच्याकडे काय आहे तुमच्याकडे एकतरी उद्योग आहे का सेमी कंटर पण गुजरातला गेलो इन्स्टिट्यूट ऑफ फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर आय एफ एस सी गुजरातला गेलो सगळे उद्योग गुजरातला नेले तुमच्याकडे काय आहे कोणी विचारलं झारखंडच्या खासदाराने मराठी माणसाला विचारलं बरं का आमच्या पैशावर जगताय हा माझ भारतीय जनता पक्षाचा खासदाराला आला कुठून लाचार बसले ते भारतीय जनता पार्टीचे सगळे लोक लाचारांची फौज आहे आणि त्या लाचारांनी महाराष्ट्राला अवमानित करण्याचं म्हणजे क्षणाक्षणाला महाराष्ट्राला अवमानित करतात आणि प्रत्येक दिवशी या देशाच्या लोकशाहीची हत्या करतात याचा निषेध करताना काल तुला घटना घडली काय घटना घडली मोर्चा काढून देणार नाही त्यांना मोर्चा काढू देता ही लोकशाही रात्री जो पहाटे अटक करता ही लोकशाही बंदी माणसा आता तरी जागा उभं का तुम्ही कोकणात असाल पण कुणाला मत देत एवढ्या लक्षात ठेवा लाचाराची पोज कोकणाने उभी नाही करता का उभ्या देशात काँग्रेस भरघोस मताने जिंकत होती हे कमी कोकण को फक्त को एकच खासदार विरोधी पक्षाचा आला होता अठ्ठेचाळीस पैकी सत्तेचाळीस खासदार काँग्रेसशी निघ्या होते हे अशी कोकणाची भूमी होती ती स्वाभिमानीची भूमी होती त्या भूमीमध्ये बॅरिस्टर नागपे होते त्या भूमीमध्ये मधु दंडवते होते, होते। आता भाई मराठी माणसाच्या मोर्चाला महाराष्ट्रामध्ये सहभागी मिळत नाही आता मी त्याच्यावर बोललो की परवान कशाला म्हणजे मुळात कशासाठी मोर्चा आहे मराठी भाषेच्या संदर्भात आहे ना मग त्याला विरोध करणं सगळे एकवटतात आणि आम्ही जातीपातीत विखुरलेली मराठा ब्राह्मण ओबीसी दंगल आदिवासी हे तर त्यांना हवंय हे अजूनही आम्हाला कळत नाही एक आठवण करून सांगतो कसं करतात ते आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा एसटी महामंडळाचं आंदोलन झालं ते एसटीच्या कर्मचाऱ्यांना आता पुढे मिळालेशील बुद्धी तर बघू दे जरा मी स्वतः तेव्हा अनेक मेसेजेस दिले त्यांना काय म्हणते एसटी महामंडळाचं विलिनीकरण करा खोत पडाळ द ग्रीब मूर्ख लोकांची टीम ही तीन ना तशी होती नाच नाच सगळ्या उभ्या महाराष्ट्रात नाचले भारतीय जनता पार्टीचा आमदार प्रत्येक जिल्ह्यातील आमदार जाऊन एसटीचे डेपो बंद करत होता तुमचं अडीच वर्ष सरकार झालं त्या मेनण्याच्या नेतृत्वाखाली आता वर्षभर वर होताना काय केलं एसटीचं विलिनीकरण झालं का एस टीच्या कर्मचाऱ्यांना आता तरी सद्बुद्धी आली असेल का आणि सर्वात वर्ष महाराष्ट्राने याच्यातला दडा शिकला का माझा महाराष्ट्र मराठी भाऊ धडा शिकतोय का की भारतीय जनता पार्टी कशी विषय बाजूला घेऊन जाते त्याला काही कोणी प्रश्न विचारत काय विस्ट्रीचे कर्मचारी रस्त्यावर विचारता आमचं विननीकरणाचं काय झालं त्या तिघांना का नाही ठरत त्याचं कर्मचारी तुमच्यामुळे आम्ही रस्त्यावर उतरवतो तुमच्यामुळे आम्ही महाराष्ट्र बंद केला होता उद्धवजींना फक्त त्रास देण्यासाठी बंद झाला होता कळलं आता ते एका चांगल्या माणसाला कारभार करू द्यायचा नाही ही भारतीय जनता पार्टीची नीती आहे नीतीने अनिती आहे कपटी नीती आहे महाराष्ट्राच्या मुळावर येणारी माणसं आहे ती लक्षात ठेवा अजूनही आपल्याला कळत नाही परवाय म्हटलंय बंच ऑफ थॉट्स हे जे नागपुरी बंच ऑफ थॉट्स आहेत ना ते आशियासाठी अजूनही आपल्याला समजत नाही अडकवून ठेवायचं उलकून घ्यायचा हे आपण सगळ्यांनी ओळखलं पाहिजे वेळीच असं मला वाटतं शशिकांत दुबे म्हणजे मराठी भाऊ जगतो असं बोलले ते तुम्ही लोक का तुम्ही ते केलंय का क्वाटरे घेत नाही का नॅरेटिव्ह सेट करायचं भाजपचा से। नेरेटिव्ह सेट करता तुम्ही कळलं कर तुम्हाला करू मराठी अभिमान येतो आमच्या पैशावर जगता असं ते म्हणाले महाराष्ट्राला हे साहेब तुमचं यावेळी पडतात नॅरेटिव्ह सेट करतं आता यांनी कसं केलं बघा प्रश्न कसा विचारला बाजून घ्यायचंय अख्ख्या महाराष्ट्राचा अपमान झाला ते नाही बाजूला न्यायचा विषय कळलं तुम्हाला म्हणजे पुन्हा भाजप वेगळी अरे पण तू भाजपचा खासदार आहे विचारा ना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी तुलाही मान्य का विचार त्या लाचार मिध्याना आणि सगळ्यांना विचारा ना श्रीकांत दुबे जे बोलले ते तुम्हाला लागलं की नाही लागलं त्या लाचार असेच बूट चाटत राहणार तुम्ही केंद्राची हिंमत होती त्यांची इथं अशी बोलण्याची महाराष्ट्राच्या बद्दल असा महाराष्ट्र कधीच नव्हतो एकशे सहा होतात त्यांनी प्राण अर्पण करून महाराष्ट्र निर्माण केलाय त्यांच्यावर गुळणी फेकतो तो आम्ही शंडासारखी इथून डायवर्ट ताबडतो कशासाठी कशासाठी डायवर्ट करता विषय विषय महाराष्ट्राचा आहे विषय मराठी माणसाचा आहे महाराष्ट्राच्या अस्मितेचा आहे तुमच्याकडे काय आहे त्या दोघांना विचारलं त्यांनी महाराष्ट्रात तुमच्याकडे कोणते उद्योग आहेत विचारलं माझ्याकडे खाणी आहेत तुमच्याकडे काय आहे माझ्याकडे रिलायन्स आहे तुमच्याकडे काय आहे ती रिफायनरी गुजरात मध्ये तुमच्याकडे काय आहे विचारलं ना विचारा प्रश्नांची उत्तर द्या म्हणून महाराष्ट्राला आणि लाचार लोकांचं सरकार तुमच्या मुलावरच येणार लक्षात घ्या बिहार उत्तर प्रदेश मधला एक बॉलिवूडचा अभिनेता नीरव वाह मुंबईत राहतो मात्र मराठीला विरोध करतो तो म्हणतो मी मराठी बोलणार नाही बघा पुन्हा तोच बोलायचं तुम्ही नेगेटिव्ह स्टेटस करू नका माझं म्हणणे मी आता जे बोललो तेवढंच दाखवा बस त्याला ता मार्ग बिहारची निवडणूक द्यायला लढायची का तुम्हाला नाही ना बिहारचं क्वाटर घेतलं का तुम्ही लोकांनी ते सांगून टाका ना मग अहो त्या निशिकांत दुबेबद्दल बोला ना तुम्ही दहा वेळा आहात नंदी पण कशाला बोलता निशिकांत दुबे हा भारतीय जनता पार्टीचा खासदार आहे एका कमिटीचा चेअरमन तो

तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय करतायताय ना येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत